नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही आलेलो आहोत Bangalore मध्ये मुलांना हॉस्टेलमध्ये सोडायला आणि <clears throat> तो ब्लॉग मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन तो ब्लॉग बघू शकता. तर तिथूनच आम्ही आलो आहोत, कारण 3-4 दिवस आम्हाला इकडे लागणार होते आणि रविवार असल्यामुळे हॉस्टेलचं काम बंद होतं, त्यामुळे तिथून आम्ही निघालो फिरायला. तर Bangalore मध्ये नंदी हिल्स म्हणून आहे एक ठिकाण, तिथे आम्ही चाललो आहे. तर आम्हाला माहिती नाही आहे की कसं आहे. आमचे जे दीर आहेत ना, म्हणजे माझे जे दीर आहेत ना, ते Bangalore मध्येच राहतात, त्यामुळे त्यांना सगळं इकडचं माहिती आहे. मग इथेच बसण्यापेक्षा ते बोलले की चला बाहेर फिरून येऊया. तर आमच्याकडे तर काही कपडे वगैरे काही घालायला नव्हते, जे आहेत त्याच अवतारात, अवतारच म्हणता येईल, कारण पूर्ण तसंच गेलो आम्ही फिरायला तिकडे. तर म्हणतात ना, कधी कधी अनप्लॅन्ड गोष्टी लगेच प्लॅन होतात, म्हणजे घडवून येतात. तसंच आमच्यासोबत झालं आहे. तर पुढे तुम्ही पहा, तुम्हाला कळेलच.
तिकडे एक छोटा बसलाय बघ खालती.
कुठं?
कुठं?
एवढंच का? एवढंच आहे, हे हातात येणार एवढंच आहे. तेव्हा तिथे एक आहे.
कुठं?
तिथं धावायला लागलं.
<laughs>
किती काही हे बघ त्याच्यात. मस्त चाटत चाटत खायला लागलं. चला ना.
चला रे, यश, चल.
किती कॅमेरामध्ये बघून अजून तो छोटा आला, अजून येतो समोर. किती मस्त आहे बघ, एक हात तेवढा आहे. चला.
आमचा अवतार. आता आलो आम्ही Bangalore ला नंदी हिलला अशा अवतारात.
मी पण कोणत्या मंदिरला नाही गेली, तिथं पण एवढाच होता नंदी.
मोठा नंदी आहे इथं एवढाचा.
हा पप्पा.
ये हो, आपण फोटो काढू पहिला. ये फोन दे.
झाला आपला.
अजून एक.
नाही फाईट मार.
हे बघा, मंदिरला जाण्यासाठी किती बस थांबले तिथं कंटिन्यू.
असं जागेला किती मस्त वाटतं ना.
ऐ. पळाला.
पळाला.
त्याला मागा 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 ना.
नाही देत.
त्याला बोला दे एक.
ಕಾಸು ಕಾಸು ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ಯಾ? ನಮಗೆ ಗುರು ಈ ಥರ ಹಿಂಸೆ ಮಾಡ್ತಾ ಇದೆಯಾ? ಈ ಥರ ಹಿಂಸೆ ಪಟ್ರೆ ಯಾರ ಮಕ್ಕಳು ಬದುಕ್ತಾರೆ ಸರ್? ಕಾಸು ಟೈಮಲ್ಲಿ.
इथं वॉटरफॉल आहे. राहू द्या.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ನೀವು ಹೋದ್ರೆ ಮಾತ್ರ ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಕು, ಓಕೆನಾ? ತಗೊಳ್ಳೇಬಾರ್ದಪ್ಪ ಅವೆಲ್ಲ ರೀಸನ್. ಬೆಟ್ರು ಬೇಕಿದ್ದಾಗ ಬೇಕಿದ್ರೆ ಬಾಡಿಗೆ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಡೋದೇ ಬೆಟ್ರು.
असं आहे म्हणून तिथे.
ನೀವು ಅದಕ್ಕೇನೇ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ಆದರೂ ನೀವು ಜವಾಬ್ದಾರಿ. ಅದು ಮೊನ್ನೆ ನೀವು ಹೋದ್ರೆ ಮಾತ್ರ ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಕು, ಓಕೆನಾ?
हे बघ, हे बघ, हे बघ.
ತಗೊಳ್ಳೇಬಾರ್ದಪ್ಪ ಅವೆಲ್ಲ ರೀಸನ್. ಬೆಟ್ರು ಬೇಕಿದ್ದಾಗ ಬೇಕಿದ್ರೆ ಬಾಡಿಗೆ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಡೋದೇ ಬೆಟ್ರು.
चप्पल असं आहे म्हणून तिथे.
ನೀವು ಅದಕ್ಕೇನೇ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ಆದರೂ ನೀವು ಜವಾಬ್ದಾರಿ. ಅದು ಮೊನ್ನೆ
आले.
इकडे बघ ना सोनी, इकडे बघ ना, फोटो काढ.
ए यश,
ಬೇರೆ ಯಾರು ಹೋಗಲ್ಲ, ನಾವು ಹೋಗೋದೇ ಇಲ್ಲ. ಇವಾಗ ಅರುಣಪ್ಪ ಹೇಳೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಹೋದ್ರೆ ಹೋಗಿ, ಹೋಗಿಲ್ಲ ಇನ್ನುವರೆಗೆ.
इकडं बघा रे.
ಆ ಥರ ಇದ್ದಾಗ ಅವರಿಗೆ ಇವಾಗ ಗಿಫ್ಟ್ ಹೋದಾಗ ಮತ್ತೆ ಈ ಥರ
सोनू, उभा राहा तिकडं.
ಅವಾಗ ನಾವು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಬೇಜಾರಾಗ್ತದಲ್ಲ.
तुम्हाला ना विश्वास बसणार नाही, मागच्याच महिन्यात ना मी इकडचं जे ठिकाण आहे, म्हणजे महादेवांचं जी मूर्ती आहे आणि तिकडचं जे काही लोकेशन आहे, म्हणजे एवढं छान आहे ना. आणि मागच्या महिन्यातच ना मी हा एक व्हिडिओ मी बघत होते मोबाईलमध्ये आणि ह्यांना मी बोलली मला इकडे जायचं आहे, पण ते कुठे आहे ते आम्हाला माहिती नव्हतं. पण मेन जे इकडचं ठिकाण आहे ते कोयंबतूरला आहे म्हणतात आणि त्यानंतर मग इथे Bangalore मध्ये हे केलं. तर <clears throat> असं म्हणजे वाटलं नव्हतं की कधी मी इथपर्यंत येईन, म्हणजे इथे मी येणार आणि काहीच प्लॅन नव्हतं. आणि बघा ना, म्हणजे मी विचार केलेला की मला इथे यायचं आहे आणि मी आले आणि एवढं भारी वाटत होतं ना, एवढं छान वाटत होतं ना. म्हणजे म्हणतात ना की जी गोष्ट जे काही होतं आपल्या लाईफमध्ये, जे काही घडतं ते चांगल्यासाठीच होत असतं. फक्त आपल्याला त्या टाईम म्हणजे त्या वेळेवर आपल्याला कळत नाही, पण ज्यावेळेस ती एक वेळ येते ना, त्यानंतर आपल्याला कळतं की अरे ते झालेलं ते चांगल्यासाठीच झालं होतं. आणि हे पण गोष्ट जी झाली ती चांगल्यासाठीच झाली. का माहिती आहे? कारण जर आम्ही शनिवारी लवकर आलो असतो आणि मुलांचं ॲडमिशन झालं असतं तर संडेलाच आम्ही रिटर्न परत गेलो असतो. पण शनिवारी आम्ही उशिरा पोचलो आणि ॲडमिशन नाही झालं. संडेला बंद असल्यामुळे आम्ही इथे आलो. हे रुद्राक्षाची माळा आणि किती छोटे छोटे माळा, किती लाख असतील ह्याच्यात.
एवढा मोठा.
आणि ते पण हे बघा पूर्ण वरपर्यंत आहे आणि एवढं छान आहे, मस्त बघा.
अरे ते खालतून.
किती मस्त, किती मस्त.
तर हळूहळू म्हणजे बघता बघता एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली. आम्ही दुपारी पोचलो आणि संध्याकाळी ना इकडे शो असतो ते लाईटिंगचं, ते बघण्यासाठी स्पेशली ते फक्त बघण्यासाठी लोक इथे येतात. आणि एवढी गर्दी झाली होती ना रात्री, कारण ते टायमिंग होतं 7:15 वाजता आणि आम्ही दुपारी आलो तेव्हा पूर्णपणे खाली म्हणजे मोकळं होतं. आणि तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवलंसुद्धा आहे व्हिडिओमध्ये, पूर्ण खाली आहे. आणि बघता बघता एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली ना की, आणि मला असं वाटत होतं मी कोणत्या तरी दुसऱ्या देशात आलेले आहे. एवढी म्हणजे म्हणजे मोबाईलमध्ये मी तुम्हाला ते कॅप्चरच करू शकत नाही. प्रत्यक्षात तिथे जाऊन ते फील घेणं, तिकडचं वाईब एवढं छान आहे ना, एवढं छान वाटतं, एवढं शांत वाटतं.
त्यात एकदम क्लिअर नाही दिसत आहे, त्यात दिसतोय.
सोनी इथं बघा, मी बरोबर धरली का मी खाली बघते.
काढ फोटो आता.
This spectacular being is not of the past, but the future of humanity. To move humanity from hallucinations of ups and downs to nameless ecstasies of one's interiority.
मी बघते बिन चष्म्यातून, तुला चष्मा. संपला वाटतं.
ನೋಡು ಅಲ್ಲಿ ವೈನಿ ಆ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
पाठी बघ, पाठी बघ.
ತ್ರಿಶೂಲ.
ते काहीतरी दाखवायला लागलाय. इथं बघ इथं.
अरे तिथं बनवायला लागलेत बघ ना.
ಅದ್ರಾಗೆ ಯಾವ್ದು ಡಿಸೈನ್ ಇಟ್ಟನೋ ಬೇಜಾರದ.
मी माती डिझाईन काढला आता. शंकर भगवान होते तिथं, हा साप होता, असा आलेला आता तिथं डिझाईन काढले.
अंगात शहारे आले, शहारे. एवढं भारी आहे ना, एक नंबर, मस्त.
कार पाशी या. हॅलो.
आणि बघा
नाही होते व्हिडिओ कॉल.
स्वागतला चंदा मामा पण आले.
व्हिडिओ कॉल नाही होत आहे तुझा.
चंदा मामा दाखवते.
होते.
हे बघा चंद्र पण आलेत.
जाऊ दे, नशीब नाहीये.
मस्त.
तू व्हिडिओ बघ. बघितला? माझा फोटो बघितला?
आता वाजलेत 7:45. आता इकडून आम्ही निघालोय, आता चाललोय घरी. आता घरी पोचायला किती वाजतील माहिती नाही. आलो आम्ही किती वाजता आलो आम्ही? 2:30-3 वाजता आलो. आता 8 वाजायला आलेत. आणि पब्लिक बाप रे बाप, आज संडे असल्यामुळे एवढी गर्दी, फुल गर्दी. तर मंडळी फोनमध्ये एवढं तुम्हाला म्हणजे कळणार नाही, पण प्रत्यक्षात जर तुम्ही इथे येऊन बघितलात ना तर असं वाटणार साक्षात महादेव आपल्यासोबत आहेत. तर आयुष्यात जर तुम्हाला कधी जमलं तर नक्की इकडे येऊन भेट द्या. खूप छान ठिकाण आहे, खूप मस्त आहे. हे बघा आम्ही कुठे आलो, एरोप्लेन नाही कुठे एअरपोर्टला आलो, एअरपोर्टला. आता आम्ही इथून प्लेन पकडून जाणार आहे मुंबईला, इंडियाला जाणार आहे.
इंडिया जाने के लिए हम लोग एअरपोर्ट आ गए.
हा इंडिया नाही, मुंबई जाने के लिए, मुंबई जायला.
मुंबई इंडियाला जायला.
मग काय बघा Bangalore एअरपोर्टला आलोय आम्ही मस्त अशा अवतारात.
हा, आता एमर्जन्सी मध्ये आलोय, असंच प्लेन पकडणार आहे.
सच्चाई जबाब पे आई जाती है.
कमीत कमी एरोप्लेन तरी बघून नाही देत.
सच्चाई
हा जा ना, बघा ना मग.
कमीत कमी एरोप्लेनला बघून देते माणूस लोक.
खरं लपत नाही ना, तसंच आहे. हे बघा, ए तुमच्या लगेज कुठे
मग बघा ना, जा.
बघितला
आहेत?
तिथं उभे आहे ना या
बघितला मी.
बॅग बिग कुठे आहे
हा मस्त मोठा आहे.
हे बघ इथंच उभे आहे बघ.
तुमचे सगळ्यांचे? हा
माहित आहे कोणता कंपनी आहे मम्मी?
हे बघ चाललाय बघ, हे बघ निघाला.
हो ते गोल्डन कलर.
हे बघ रिवर्स येतो गोल्डन कलरचा एक प्लेन.
हा प्लेन बघायला आलो आम्ही, प्लेन
चल ना तिथं. हेच आहे मग. एक नाही.
तिथे चाललाय प्लेन.
है ना, गोल्डन कलरचा रिवर्स येतो.
कशाला आलाय तू एअरपोर्टला?
फिरायला.
तू कशाला आली एअरपोर्टला?
कोण तर येणार तो बिर्याणी खाऊन गेला जाणार आहे.
मुंबईला जायला प्लेन पकडायला.
तुम्ही सांगितले ना एक
बिर्याणी खायला एअरपोर्टला आले.
मुंबईला जायला आलो आम्ही, प्लेन
एक तू एकच आहे सांगितलं ना?
हो, तुम्ही कशाला आले एअरपोर्टला?
मुंबईला जायला, प्लेन पकडायला.
ट्रेन पकडायला एअरपोर्टला आले.
हा.
ह्यांना ट्रेन भेटणार एअरपोर्टला. बघा कसे कसे माणसं आहेत रे बाबा माझ्या बरोबर.
आम्हाला बघून तिथं मिलिटरीवाला आला बघा.
ॲक्च्युली ना माझे नंदेचे मिस्टर आहेत, ते इथे Bangalore एअरपोर्टला काम करतात. मग त्यांनी आम्हाला सांगितलं इकडे येऊन वेट करायला, ते येणार होते आम्हाला भेटायला, म्हणून आम्ही इथे आलो होतो.